टेक्नॉलॉजी किंवा जे आहे आपण करतो की नाही, ते आपण प्रत्यक्ष जोपर्यंत दोन तीन वेळ ये- येऊन नाही बघितलं, पहिल्यांदा सुरुवातीला काय फरक राहते.
हम्म. हम्म.
तर बरेच लोकांची मानसिकता आहे, येथं आता आल्यानंतर असं वाटतं की वा हे प्लॉट काही तेवढं नाही, पण इथून दीड दोन महिन्याला जसं की पारंपरिकवाले आपल्यापर्यंत आहेत आ- समजा, पण पारंपरिकवाले आता काय सगळे पॅक होऊन जाते.
हम्म.
पण याच्या समोर या प्लॉटला आता याला जे समोर हे हे इकडे वाढेल, हे काय घेऊन वाढेल?
हम्म.
माल घेऊन
मग बरोबर.
माल घेऊनच वाढेल ना. आता हे बघा, हे येथपर्यंत आलं तर आता ज्याला दहा पंधरा पर्यंत आहे आणि येथपर्यंत आलं तर किती लागेल?
हा.
वीस लागेल ना.
हम्म.
येथून इकडे दहा जरी फळफांद्या लागल्या आणि एका फांदीला वीस म्हटलं तर किती व्हाय वरेच? दोनशे बोंड वरेच वाली ना.
दोनशे
दीडशे दोनशे बोंड हे नॉर्मल आहे. बरेच लोक म्हणते दोनशे बोंड लागत नाही, तुमच्या पद्धतीत लागत नसतील. जसं तुम्ही तीन बायक लावलं, चार बायक लावलं, तिथं हवाच भेटत नाही. पण आपल्याला उलटी सल्ला देते तिथं.
हम्म.
उलटी सल्ला शेतकऱ्याला लवकर पटते.
हम्म.
उलटी सल्ला म्हणजे कसं आहे की बुवा टॉनिक मारा फांद्याच फांदे आपण, किंवा एखादा पीजीआर मारा, वरखत मारा. हा, एकोणीसशे एकोणीस तर नॉर्मल आहे. पण हे जे पाते आणि बोंड लागायचं औषधी आजपर्यंत.